हिंदू परंपरेतील सर्वात मोठा सण म्हणजे गणेश चतुर्थी आणि गणरायाच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे तळ कोकणातील विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या पारंपरिक गणेश चित्रशाळा आहेत त्यामध्ये लगबग आता वाढलेली आहे. आपण आता आहोत अशाच एका सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पारंपरिक चित्र गणेश चित्रशाळेमध्ये आहोत. या ठिकाणी आपण बघितलं असेल तर जे मूर्तिकार आहेत ते गणेश मूर्ती घडवण्यामध्ये व्यस्त आहेत. गणरायाच्या आगमनाला अव- अवघे काही दिवस शिल्लक असल्यामुळे या ठिकाणी अ, गणेश मूर्ती कला केंद्रांमध्ये जो आहे तो अ, मूर्तिकामांना वेग आलेला आहे आणि त्यामुळे अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील अ, जेवढ्या पारंपरिक अ, गणेश मूर्ती शाळा आहेत त्या ठिकाणी अ, प्रत्येक मूर्तिकार जो आहे तो गणरायाची मूर्ती घडविताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अ, शाडूच्या मातीच्या गणेश मूर्तींना फार मोठी मागणी असते आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अ, शाडूच्या मातीच्या गणेश मूर्ती ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. अ, अगदी एक एक फूट ते अगदी पाच ते सहा फुटापर्यंत ज्या मूर्ती आहेत त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात आणि त्या घडवण्यामध्ये सर्व जे मूर्तिकार आहेत ते आता व्यस्त असलेले पाहायला मिळत आहेत. अ, एकंदरीतच अ, सिंधुदुर्ग त्याला विजेचा लपंडाव, त्यासोबतच महागाई यामुळे अ, कुठेतरी हा जो अ, अ, मूर्तिकार आहे तो थोडासा ग्रासलेला आहे. तरी देखील किती संकटं आली असली तरी मात्र अ, गणरायाची जी सेवा आहे ती अगदी मागील दोन ते तीन महिने करताना हा मूर्तिकार पाहायला मिळतोय आणि गणरायाच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक असल्यानं अगदी गणेश भक्तांसोबतच गणेश मूर्तिकार जे आहेत त्यांच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळतोय. कॅमेरामन बंटी राणेसह उमेश परब, झी मीडिया, सिंधुदुर्ग.
Zee चोवीस तास.